नमस्कार, मी अनुप जत्राटकर, गाभ या चित्रपटाचा लेखक दिग्दर्शक. मुळात गाभ हा विषय टिपिकल गावरान जरी असला तरी तो टिपिकल पद्धतीने नाही मांडलेला आहे. त्याच्यामध्ये एक रेडा आहे, म्हैस आहे, एक बिन लग्नाचा मुलगा आहे ज्याला लग्नाला मुली मिळत नाहीये आणि एक मुलगी आहे जी रेडा लावण्याचं काम करते आणि एक मुलगा ज्याला लग्नाला मुली मिळत नाहीयेत आणि ज्याच्या म्हशीला गाभ घालायला रेडा मिळत नाहीये, तर त्या मुलाचा तो रेडा शोधताना जो काही प्रवास आहे किंवा माणूस म्हणून तो जो काही इव्हॉल्व होतो त्या इव्होल्युशनची कथा म्हणजेच गाभ आहे. गाभ अशी आहे. गाभ म्हटलं की जनरली आपल्याला असं वाटतं की तो शारीरिक असावा, पण हा इथं जो गाभ आम्ही ज्या अर्थाने मांडलेला आहे तो फक्त शारीरिक नाही आहे, तर तो वैचारिक पण गाभ आहे की शारीरिक तर अपेक्षित आहेच की म्हशीला गाभ घालणं आहे, पण जो दादू नावाचं कॅरेक्टर आहे त्याचा जो एक नवीन जन्म होतो त्या प्रवासामध्ये रेडा शोधताना, तर तो सगळ्या प्रवासासाठी गाभ हा शब्द मला वाटतं की हा अतिशय उपयुक्त होता. म्हणजे तो प्रॉपर अर्थाने मॅच होतो. मुळात त्याचं नाव गाभ नव्हतं, चंद्री नावाने आम्ही स्क्रिप्ट लिहिली होती 2013 साली, पण नंतर लिहिण्याच्या ओघामध्ये लक्षात आलं की नाही बाबा, ह्याला हा गाभ हा शब्द अतिशय योग्य आहे. आणि मुळात याच्यावरती कदाचित नाटक करू शकलो असतो, एकांकिका करू शकलो असतो, पण फिल्म हे माध्यम असं की ते खूप जास्त लोकांपर्यंत पोहोचतं आणि त्यातला अनुभव जो असतो की लार्जर दॅन लाईफ अशा पद्धतीचा तो अनुभव असतो. आणि कथा जरी छोटी जरी असली तरी तो मला गावाकडची असली तर तो लार्जर दॅन लाईफ अनुभव आणि जी अशी कथा जी आजकाल पडद्यावर आली नव्हती ती मला लोकांपर्यंत दाखवायची होती, 70 mm पडद्यावरती दाखवायची होती. आणि त्यामुळे हा असा एक प्रयत्न होता की बाबा याचा आपण सिनेमाच करायचा, याच्यातून शॉर्ट फिल्म वगैरे नाही करायचे. त्यामुळे हा एक माझ्या आणि माझ्या टीमकडून हा एक प्रयत्न आहे की प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही थिएटरमध्ये बघा, तुम्हाला नक्की आवडेल. एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे, तुमच्या आशीर्वाद आणि शुभेच्छांची आम्हाला गरज आहे. 2013 साली मी स्त्री हत्येवरती फिल्म करत होतो आणि त्या मला ती टिपिकल करायची नव्हती, त्यामुळे मी काय केलं, रिसर्च करून एक 4-5 वेगळ्या कन्सेप्ट तयार केल्या की कुठली जास्त बेटर होईल. आणि ही मी चंद्री नावाने लिहिली होती 2013 साली, पण त्यावेळेला ही बजेट वाईज खूपच जास्त जात होती, त्यामुळे ही मी ठेवून दिली आणि the promise नावाची एक शॉर्ट फिल्म केली, त्याच्यानंतर बरेच पुरस्कार पण मिळाले. पण जेव्हा फिल्म करायचा विषय आला तेव्हा नवीन दिग्दर्शकाचा प्रॉब्लेम असा असतो की प्रोड्युसर्स मिळत नाही आणि मिळाले तर इतक्या मोठ्या बजेटमध्ये पैसे लावायला कोणी तयार नाही होत. त्यामुळे मी एक मोठी बजेटची स्क्रिप्ट बाजूला ठेवली आणि मग कुठली छोट्या बजेटची कुठली स्क्रिप्ट आहे की जी मी करू शकतो, बजेट माझ्या बजेटमध्ये होऊ शकेल, त्यामुळे चंद्री नावाची स्क्रिप्ट मला आठवली. विषय जरी स्त्रीहत्येचा जरी असला तरी तो वेगळ्या पद्धतीने मांडलेला होता. म्हणजे माणसांच्या जशी मुलींची संख्या कमी आहे तशी रेड्यांच्या मध्ये म्हणजे जनावरांच्या मध्ये रेड्याची संख्या कमी आहे, मग याच्यावरती मग आपण भाष्य का करू नये. आणि याच्यावरती मग रिसर्च केला, गावातल्या लोकांना जाऊन भेटलो आणि तेव्हा याची मला धारता आणखी जास्त जाणवली आणि त्यामुळे ठरवलं की नाही, आपण याच्यावरती आपण फिल्म करणं गरजेचं आहे आणि हा विषय लोकांपर्यंत मांडणं अतिशय आवश्यक आहे.
गाभ हा आतापर्यंत साधारण 27-28 फेस्टिवल्समधून सिलेक्ट झालेला आहे, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, आणि एकूण 35 साधारण त्याला नॉमिनेशन वगैरे मिळालेले आहेत. तर जिथे जिथे ही फिल्म गेली तिथेच सेने आपल्या इथंच माहीमला या थिएटरला थर्ड एशियन फेस्टिवलमध्ये फिल्म लागली होती. तेव्हा मुंबईतल्या प्रेक्षकांनी म्हणजे आम्ही असा विषय पाहिलेला नाही आहे, अशा पद्धतीची कथा आजपर्यंत आम्ही कधीच बघितली नाही. तर हे जी जेन्युइन रिॲक्शन होते ना, ती मुंबईतल्या शहरी लोकांना हा अनुभव खूप नवीन होता त्यांच्यासाठी आणि तो देण्यात आम्ही यशस्वी झालो. ही आमच्यासाठी सगळ्यात मोठी पोचपावती होती, कारण खेड्यातल्या लोकांचं ते रोजचं जीवन आहे, पण मुंबईतल्या लोकांना पण ते भावणं आणि ते 2 तास ते त्यांच्या सुखदुःखाशी एकरूप होणं ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. मला वाटलं हे आमचं सगळ्यात मोठं यश आहे.